पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती.
हे अंतिम आहे.
वर्ध्यावरून तुम्ही अ, पंढरपूरला जाता, किती दिवसाची?
हो मै हो हो आठ दिवस नाही, जास्त लागते.
अजून आठ दिवस लागतात, जास्त लागतात.
<laughs>
ही योजना चालू केली औषधाची सरकारने, तुम्ही तुमचं काय म्हणणार आहे सरकारला?
हो, आमचं चांगलं आहे, चांगलं म्हणणं आहे आमचं, चांगलं केलं हिने, वाईट नाही केलं, वाईट करायचं नाही कोणाचं.
हा, मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद मानतील तुम्ही सरकारच्या?
का करायचं आता? सरकार सरकार आपले आई बापच आहे का?
हा हा, तुमच्या विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत बरोबर, तिकडले फडणवीस साहेब.
<laughs>
ठीक आहे, धन्यवाद.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट.
देवेंद्र भाऊ काहीतरी करत राहतात नाही वारकऱ्यांसाठी वगैरे, आहे की नाही? चांगलं वाटलं ना हे करायला?
अडीचशे किलोमीटर परभणीपर्यंत तीनशे साडेतीनशे होते.
अडीचशे किलोमीटर झाले असं. आता शासनाने योजना चालू केली वारकऱ्यांसाठी, चरण सेवा, कसं वाटतंय? चांगलं वाटतं. देवेंद्र भाऊ चालू केली ना आपल्या मुख्यमंत्र्यांनी. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. हा, बघून राहिले ते तुम्हाला. हो, तुमचं गाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा, गाव सांगा कॅमेऱ्यामध्ये.
मुरलीधर भिवन, घरांगणा घोडे, तहसील जिल्हा वर्धा.
हा हा, वर्धा. वा वा, बहुत बढिया. आम्हाला सेवा करायची संधी मिळाली तुमची. मुख्यमंत्री साहेबांनी ही वारी चरण सेवा ही योजना सुरू केली आपल्यासाठी, काय म्हणसाल तुम्ही? बोला त्यांना, मुख्यमंत्र्यांना, तुमच्या भागातले आहे तिकडले.
धन्यवाद माऊली. आमची सेवा म्हणजे प्रभूची सेवाच झाली अशी आहे. हा, तरी धन्यवाद. मी दोन शब्द बोलतो.
बोला.
नाही, आनंद वाटतो आम्हाला वारी.
आम्हाला त्यापेक्षा आनंद आहे, सेवा करायची संधी भेटली.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
हो, आता चुरून राहिले, चांगलं वाटत. चांगलं वाटेल.
तिथून गोळ्या घेऊन टाका जाताना.
घेतल्या.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्तमानी गोड संसाराचा थाट.
तिकडे जा म्हणून.
पाऊले चालते पंढरीची वाट, पाऊले चालते पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालते पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालते पंढरीची वाट, पाऊले चालते पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
किशोर रमेशराव बाळकर, बरबडीवरून दिंडी निघाली आहे पंढरपूर यात्रेला पायदळवारी. आज आमच्या इथे हिंगो हिंगोली या गावात
पताका आहे पताका घ्या. चला चला, लाईन मध्ये लागा तिकडे पुढे.
सुरू आहे आणि आम्हाला व्यवस्थित पद्धतीने
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
सेवा करून देत देत असल्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
पाऊले चालते पंढरीची वाट, पाऊले चालते पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून घे सारे.
माझं नाव चैतन्य महादेव खंदारे. मी जे एन एम फर्स्ट इयरची विद्यार्थिनी आहे. अ, अ, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष तथा सार्वजनिक आरोग्य विभाग क्षेत्र पंढरपूर अ, आषाढी वारी आ- आषाढी वारी मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला त्यांची सेवा अ, करण्याची संधी दिली. आम्हाला म- मला खूप वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी दिली. त्याचा खूप आनंद झाला की आम्ही त्यांची सेवा केली अ, आणि म- पुढच्या वर्षी पण आम्हाला ते मुख्यमंत्री साहेबांनी अ, त्यांची सेवा करण्यासाठी संधी द्यावी द्यावी.
राव खंदारे. मी जी एन एम फर्स्ट इयरची विद्यार्थिनी. मी इथे शी म्हणजे पंढरी वारी निघाल्याच्याबद्दल त्यांची सेवा करण्या म्हणजे मी मी नर्स मी नर्स आहे, तर मग नर्सचा कसा उपयोग आहे, काय आहे, तर मग खरी म्हणजे खरी नर्सची म्हणजे खरी नर्सची भूमिका आज मी निभावली. मी खरंच त्यांचे म्हणजे जेव्हा मी त्यांचे चरण स्पर्श करत होते तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला.
मी फार्मासिस्ट आहे. मला जे वारकरी आले होते त्यांच्या चरण स्पर्श करून खूप छान वाटलं आणि अशी संधी मला नेहमी मिळत राहो. Thank you.
मुख्यमंत्री सहायता कक्ष आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे मुख्यमंत्र्याच्या संकल्पनेतून सादर झालेली ही जी विविध कल्पनापैकी ही एक कल्पना आहे, जेणेकरून पंढरीची आषाढी वारी जी आहे त्यांचे जे वारकरी असतात पायी चालतात, त्यांना वयोवृद्धचं प्रमाण, स्त्रियांचं प्रमाण त्याच्यात खूप असतं. चालताना उन्हाचे चटके, पायात चप्पल कधी असते कधी नसते, पायाला झालेल्या जखमा, गुडघ्याचे आजार, कमरेचे आजार, मानसिक व्यथा, या सगळ्यांना बाजूला टाकून सगळं सहन करत करत हे वारकरी जात असतात. आणि ह्या वारकऱ्यांची रस्त्यामध्ये बरेच भाविक लोक खाण्यापिण्याची तर सोय घेतात, राहण्याची सोय बरेच जण करतात, परंतु सर्वात मोठं म्हणजे त्यांचं आरोग्य जपणं. त्यांचं आरोग्य जपलं तर त्यांच्यामध्ये दुखाचं प्रमाण, नंतर ट्रीटमेंट घ्यायचं प्रमाण, ॲडमिट व्हायचं प्रमाण हे कमी होईल. शिवाय स्वास्थ्य चांगलं राहिल्यामुळे त्यांचे ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि त्यांना स्वस्थ शरीराबरोबर त्यांना अध्यात्माचा आनंद जास्त प्रमाणात घेता येतो. ह्यांच्या सेवा सेवाभावी वृत्तीमध्ये ह्या वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजेच त्या पंढर पंढरपूरच्या विठोबाची सेवा करण्यासारखंच आहे. त्याच्यामुळे ह्या वारकऱ्यांच्या चरणाला स्पर्श करून त्यांचं दुःख दूर करताना आम्हाला जणू काही पांडुरंगाची सेवा करतो असं वाटलं. आम्ही डॉक्टर कोरडे साहेब आरोग्य विभागातर्फे त्यांची ही फार्मासिस्ट आणि इतर nursing team, Vivian nursing school, Vivekananda शिक्षण प्रसारक मंडळ पहिनी ह्या आणि doctor Sanjay Nakade, Nakade multispeciality hospital आणि डॉक्टर कोरडे साहेबांचं संपूर्ण कुटुंबीय आणि तापडिया साहेब यांचं संपूर्ण कुटुंबीय हिंगोलीमधील, तर यांनी सर्वांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन या वारकऱ्यांची खाणे पिणे आणि खास करून आम्ही डॉक्टर मंडळींनी त्यांच्या आरोग्याची एक सेवा करून एक थोडीशी जी संधी मिळवली त्याबद्दल आम्हाला शासनाचे आणि तापडिया परिवाराचे आम्ही आम्ही आभार मानतो आणि असंच संधी आम्हाला वारंवार द्या असे त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पालखी सोहळ्याला सगळ्याचे हातभार झालेले आणि तुमचं जे पाण्या हे केलेलं आहे त्याच्यामुळे सगळ्यांना खूप चांगलं वाटलेलं आहे. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कधी कामात.